तर मित्रांनो, आज पेडगावचं आदत हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्या सर्वांचा लाडका बबलू चाचांचा आदत राजा बकासूर सोबत गट पास झाला आहे. आपल्यासोबत सचिन शेठ सुद्धा आहेत, बबलू चाचा सुद्धा आहेत. सचिन शेठ, काय सांगाल, आज गट पास झाली आहे गाडी?
नाही, खूप आनंद आहे. सर्वप्रथम तर नमस्कार.
हम्म.
तमाम बैलगाडी मालकांच्या, चालकांच्या किंवा प्रेक्षक वर्गांना ज्या मैदानाची आतुरता असते असं पेडगावचं मैदान, ज्याला जनतेतून एक हिंद केसरी म्हणून संबोधलं जातो, अशा मैदानामध्ये आमच्या बबलू चाचा किंवा आमचे मौलाबाई आहेत यांचा राजा आणि बकासूर आमची घरची गाडी एकत्र पळाली आणि आत्ता गट क्रमांक 80मध्ये गटपास झाली.
हम्म. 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 80 मध्ये.
खूप आनंद आहे.
आज राजाला तुम्ही घेऊन आलात आता स्वतः येताना, काय वाटलं आज?
नाही नाही, कसं होतं माहिती आहे का, हाच तर खरं प्रेम आहे बैलगाडी क्षेत्रातला.
हां, नक्कीच.
कारण बबलू चाचांचा पप्पा झाले मौलाबाई, यांचं आमचं घरचं संबंध आहे.
हां.
साधारणतः मी वयाच्या 15 ते 16 वर्षापासून असेल चाचांच्या घरी जातो.
हम्म.
मी कधी कराडला आला तर मी कधी असं कुठे हॉटेलमध्ये राहत नाही, चाचांच्याच घरी असतो.
हम्म. हां. हम्म.
जेवणपासून म्हणजे राहण्याची सोय वगैरे तिथेच असते मला.
हम्म.
त्याच्यामुळं माझ्या घरचे संबंध आहेत. आणि आज जेव्हा गाडी पळाली तेव्हा मग मी आवर्जून सांगितलं चाचांना, चाचा बाबा मी बैल धरतो, मी बैल घेऊन जातो.
हां. चाचा, काय सांगाल, प्रेम हे कसं काय व्यक्त कराल?
नाही, शेठचं म्हणजे आपला घरचा माणूस आहे, त्यांचा जरी राजा जरी म्हटला तरी पण अडचण नाही काय.
हां. हम्म.
आता स्वतः आले ते म्हणल्यावर घेऊन.
कारण येताना ते स्वतःहून घेऊन आलेत.
हो हो, त्यांचा जागा त्यांचा काय आमचा काही वेगळाच नाही, काही विषयच नाही काय.
सेठ, दशम हिंद केसरी बकासूर सोबत पळाला, बकासूर बद्दल काय सांगाल?
नाही, बकासूरबद्दल मी इतकाच सांगेल, हे बघा, तमाम महाराष्ट्राच्या जनतेचं किंवा हिंदुस्थानामधून बोला किंवा इतर राज्यातून किंवा इतर देशातून बोला, त्या बैलावरती इतका प्रेम आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि असा बैल ज्यावेळी एखाद्या म्हणजे माझ्या नावाने पळतो तर मी कधी असं म्हणलंच नाही.
हम्म.
माझ्या पाठीमागच्या बाईट बघा तुम्ही, का तो बैल बैलावरती माझं नाव लागतो, हे माझं भाग्य आहे.
हां, बरोबर. हम्म.
आणि मी पुढे जाऊन असं आवर्जून सांगेल का तो जो काही बैल आहे त्याच्यावरती मी बोलणे इतका मी स्वतःला कधी मोठा समजत नाही. कारण त्या बैलाला तमाम महाराष्ट्राच्या जनतेने, आयाबाया असतील, घरच्या ज्या काही लक्ष्मी आहेत लोकांच्या, ज्या आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेत, त्या घरच्या लक्ष्मीसुद्धा आवर्जून बघतात टीव्हीवरती.
हम्म. हम्म.
आणि अशा बैलाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये देवाऱ्यामध्ये देव म्हणून बसवला गेला आहे.
बरोबर, नक्कीच.
आणि ह्या बैल आपल्या नावाने पळतो हे म्हणण्यापेक्षा त्या बैलावरती आपलं नाव लागतं हे आपलं भाग्य.
हम्म. नक्कीच. चाचा, बकासूर आणि राजाचं नियोजन कधी झालं होतं काय?
ते आमचं काय अचानक नियोजन आमचं झालं.
आतापर्यंत गाडी बसत होता, पण आपला नंदी बकासूर बरोबर पळाला, कसं इच्छा पूर्ण कधी झाली, कसं काय?
राजा तुम्ही असं
आहे बैल असा काही वेगळा विषय नाही त्या बैला, आपलाच बैल आहे तो बकासूर.
हां, बरोबर. हां हां हां.
आज घरची गाडी पळायची इच्छा झाली म्हणलं हाणली आपली पळली.
खरं तर बैलगाडा क्षेत्रात बकासूरला देव मानतात. आज देवासोबत आपला राजा पण पळाला.
देवच आहे तो, त्याचा विषय नाही. देवावर आपलं पाल म्हणजे आपलं मोठं आपलं भाग्य आपलं.
आज तुमचे वडील सुद्धा आलेत. असतात का मैदान इतर वेळी, कसं काय वाटतंय?
आलं ते असं असते असते असते.
असतात.
त्यांचाच खरा नाद आहे. त्यांच्या नादासाठी तर चाललंय सगळं.
त्यांचाच खरा नाद आहे.
शेट, कुठंतरी आज आपली घरचीच गाडी पळाली आणि आता राजाला घेऊन येताना तुमच्या चेहऱ्यावरचा तो आनंद दिसत होता, काय सांगाल?
नाही नाही, कसं होतं बघा, घरची गाडी पळणं आणि एखादा पायऱ्यामध्ये पळणं खूप फरक आहे. ज्यावेळी स्वतःची गाडी एखाद्या नामचीन मैदानामध्ये गाडी पळते त्यावेळी कुठंतरी खूप आनंद होत असतो. सर्वप्रथम तर मामांचा मी धन्यवाद देईल, कारण मामांना आम्ही एक 7-8 दिवसापूर्वी सांगितलं होतं का मामा कुठे दुसऱ्या बैलाच्या गळ्यात पळायचं नाही, आपल्याला बाबा राजांबरोबर पळायचं आहे. आणि मग मामांनी पण सांगितलं की नाही नाही शेठ बाबा जे काय असेल ते तुम्ही ठरवा. आणि मग आमचं चाचा असतील, चाचांचे वडील असतील, मौलवी असतील, मग आमचं ठरलं होतं बाबा साधारणतः 7 दिवसापूर्वीच का बा आपली घरचीच गाडी आपण पळवूया म्हणून.
आज ड्रायव्हर गाडीवरती दिलीप नाना बसले होते, चाचा बसले नाहीत, काय सांगाल काय?
नाही नाही, हे बघा, दिलीप नाना हे खूप जुने आणि जाणकार असं ड्रायव्हर आहेत.
हां,
त्यांची खूप इच्छा होती का बाबा बाक्यावरती बसूया आणि मग एखाद्या जुन्या जाणत्या माणसाला आपण त्यांचा आशीर्वादाने जर काय आपण गेला तर ते बैलांसाठी लाभदायक असतो, म्हणून आपण दिलीप ड्रायव्हरांना बसवलं.
बर.
आणि मग तुम्ही गाडी बघितली असेल कशा पद्धतीने गाडी पळाली.
गाडी पण जबरदस्त पळली न दिलीप नानांचं पण कुठंतरी इच्छा पूर्ण झाली आणि त्यांचा अनुभव देखील नक्कीच कामाला येणार. त्यांचा पण अनुभव भरपूर आहे. राजा आज कसा पळाला शेट, तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, बघा, वासरू हा आदत असतानापासूनच पळतो, फक्त कुठेतरी स्टेप बाय स्टेप. कारण मौला जे आमचे आब्बा आहेत, आब्बांचा साधारणतः 50 वर्षाचा अनुभव आहे.
हां. हम्म.
लहान ज्यावेळी वासरं असतात त्यांना कधीही आबा त्रास देत नाही, स्टेप बाय स्टेपच पळवतात.
हम्म.
खूप बैलांची म्हणजे चांगले चांगले बैल ह्या वासराला पैऱ्यामध्ये होते, परंतु आम्ही कधीही कुठल्या मोठ्या बैलात नाही पळवला. आणि जितक्या मैदानामध्ये गेलो आपण, भले 2 नंबर 3 नंबरचे बैल घालून, हा वासरू हमेशा गुलालात राहिला.
कुठंतरी प्रेक्षकांच्या प्रत्येक वेळेस कमेंट वगैरे यायचे किंवा चर्चा व्हायची की बाबा चाचांचा आता राजा एवढ्या टॉपमध्ये पळतोय, बरेच दिवस जर टॉपमध्ये पळतोय, एक नंबरमध्ये पळतो, पण बरेच जण म्हणायचे की बकासूर बरोबर का पळत नाही. तर चाचांनी त्यावेळेस पण सांगितलं होतं की आपला बैल आहे, आपल्याला आपल्या बैलाची म्हणजे क्षमता माहीत आहे. जेव्हा माझा राजा बकासूरच्या बरोबर पळण्याच्या क्षमतेच होईल त्यावेळेसच म्हणला मी, चाचा म्हणले की मी ती गाडी पळवणार. काय सांगाल?
नाही, कसं असतो बघा, ड्रायव्हर ज्यावेळेला एखादा बैल आणतो त्यावेळी परिपूर्ण माहिती असतो का बा माझा वासरू कुठपर्यंत बोलतो. आणि चाचा इतके शांत आणि संयमी आहेत का एखादा किती टॉपचा बैलाचा पैरा आला तरी चाचा शक्यतो करत नाही, कारण वासरू आदात असतो आणि त्याला कुठेतरी एखादा ढकलणारा बैल किंवा प्रेस होऊन पळणारा बैल जर घातला तर त्या वयामध्ये वासराची हिरमुसला होऊन जाते आणि वासरू पुढं आदातमध्ये कुचुंबला जातो.
बरोबर.
आणि मग ज्यावेळी वयात येतो त्यावेळी वासरू पळत नाही. आणि चाचांचा एक म्हणजे एक विचार असा असतो का बा वासरू जर काय त्या लेवलला पलतो तर आपण त्यावेळीच घालू आपण त्या बैलाला.
हां.
आणि मग त्या पद्धतीने मग आजचं तुम्ही बघितलं असेल का बाबा बाक्या घातला, तर पाठीमागच्या 2-3 मैदानामध्ये सलग वासराने एक नंबर केला.
बरोबर. हो.
मग ते शंभू असेल, त्याच्यानंतर चिक्या, म्हणजे चांगले दोन बैलामध्ये एक नंबर केला. आणि मग आज आपण बघितला की बाबा बकासूर घातला आपण.
कुठंतरी आज एक मानाचं हिंदकेसरीचं मैदान आहे पेडगाव, म्हणजे जनतेच्या मनातील हिंदकेसरीचं मैदान आहे. आणि या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये राजाने बकासूर आपली घरची गाडी पळाली, प्रेक्षकही आनंदी आहेत. काय सांगा चेडा आता पुढील वाटचाल?
नाही, बघा, त्या वरच्या परमेश्वराच्या हातामध्ये असतो. हा क्षेत्रच असा आहे का ज्याच्या माथी गुलाल लागतो तर त्या वरच्या परमेश्वराची इच्छा असते. आता बघूया पुढे आपण बघा आता सेमी वगैरे कसं बघतात, कारण कालच्या अनुभवामध्ये बघितलं असेल तुम्ही, कारण एका जोत्यात आमच्या एक नंबरची बैल आली होती, पण आम्हाला बघितलं तुम्ही सेमीला काय झालं.
नक्कीच शेठ. हां हां
त्याच्यामुळे वरच्या नशिबाच्या म्हणजे नशिबाच्या वरच्या देवाच्या हातात जर नसेल तुमच्या माथी कपाली गुलाल तर ते साध्य होत नाही. आता बघूया आता सेमीला कसं निघतात.
नक्कीच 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 शेठ, आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद
चाचा तुम्हाला पण शुभेच्छा.
चाचांना पण आणि तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.